मित्रांनो, GR SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR SCANNER या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा S Q A F माहिती भरण्यास मुदतवाढ मिळालेली आहे. बघा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांचं सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. बघा, प्रति संचालक, शिक्षण संचालक, पुणे सहसंचालक विभाग, शिक्षण विभाग, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, सर्व शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद सर्व. विषय: शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा S Q A F बाबतची माहिती भरण्यास मुदतवाढ देणे बाबत. बघा, उपरोक्त विषयास व संदर्भास अनुसरून आपणास कळविण्यात येते की S Q A F अर्थात स्वयंमूल्यांकनासाठी लिंकमध्ये माहिती भरण्याची अंतिम दिनांक संदर्भ क्रमांक तीनने अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत कळविण्यात आली होती. परंतु या पत्राद्वारे संदर्भ क्रमांक चारनुसार S Q F स्वयंमूल्यमापनासाठी लिंकमध्ये माहिती भरण्यासाठी पंधरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तरी आपल्या विभागातील, जिल्ह्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या शाळांची माहिती दिलेल्या कालावधीत मुदतीत शंभर टक्के पूर्ण करून घेण्यात यावी. सदरील पत्र आहे संचालक, राज्य शैक्षणिक व संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे. तर मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकनासाठी लिंकमध्ये माहिती भरण्याची जी मुदत आहे ती वाढलेली आहे, ती म्हणजे पंधरा मार्च शेवटची तारीख आहे. तत्पूर्वी आपल्या शाळेचं स्वयंमूल्यमापन S Q A F पूर्ण करून घ्यायचं आहे. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.